आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा येथील एस एस महाविद्यालयात नुकतीच शिंदखेडा तालुका काँग्रेस पक्षाची बैठक संपन्न झाली आहे. शिंदखेडा तालुका काँग्रेस परिवार या बॅनरखाली सदरची प्रदेश कार्याध्यक्ष व माजी आमदार कुणाल बाबा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक घेण्यात आली आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शाहीर शेख होते. याप्रसंगी धुळे जिल्हा जिल्हाध्यक्ष प्रमोद सिसोदे, आदिवासी काँग्रेस सेलचे जिल्हाध्यक्ष दीपक अहिरे, नगरपंचायत माजी विरोधी पक्षनेते सुनील चौधरी, काँग्रेस सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष परीक्षित देशमुख, इंटक जिल्हा उपाध्यक्ष समद शेख, शहराध्यक्ष दिनेश माळी, माजी नगरसेवक राजू थोरात, अर्जुन सोनवणे, युवक काँग्रेसचे प्रदेश सचिव राहुल माणिक, ओबीसी सेलचे प्रदेश सचिव रवींद्र चौधरी, माजी सरपंच दलवाडे ज्ञानेश देसले, काँग्रेस युवा अध्यक्ष शरद पवार, प्रमोद पवार, महेश बडगुजर, पंकज निकम, सेवादल अध्यक्ष हमीद दारा पठाण हमीद दादा पठाण, विनोद बोरसे, हिम्मत पाटील आदी पदाधिकारी यांच्यासह सहकारी कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी शिंदखेडा मतदारसंघात होऊ घातलेल्या शिंदखेडा नगरपंचायत, दोंडाईचा नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत या स्थानिक स्तरावरील नेत्यांची नव्हे तर कार्यकर्त्यांची निवडणूक होणार असून त्यासाठी गावागावात गणगटात काँग्रेसचे प्राबल्य दाखवून निवडणुकीला सामोरे जावे. जे गेले ते जाऊ द्या. या आंब्याच्या झाडाला फळ लागते, ते चाकून फेकून दिले जाते, परंतु पुन्हा नवीन पालवी व बहार येतच असतो. काँग्रेस ही स्वातंत्र्यपूर्व काळातील चळवळ व विचारधारा आहे. शिंदखेडा मतदारसंघात काँग्रेस संपली असे म्हणतात, परंतु काँग्रेस ही सक्रिय झाली आहे हे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीद्वारे दिसून येईल, असंही इंटेक इंटक जिल्हाध्यक्ष प्रमोद सिसोदे, सुनील चौधरी, दीपक अहिरे, राहुल माणिक, रवींद्र चौधरी, ज्ञानेश देसले यांनी मनोगत व्यक्त केले असून मनोगतात आपले मत व्यक्त केले. सूत्रसंचालन व आभार परीक्षित देशमुख यांनी केले. संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा.
जी ही शिंदखेडा तालुका काँग्रेसची जी बैठक होती परिवाराची, त्या बैठकीला युवक काँग्रेस, इंटक, सेवादल, सर्व ओबीसी सेल सर्व लोक उपस्थित होते. या मीटिंग मागचा उद्देश असा होता किंवा काँग्रेसला पूर्ण मजबूतीने या तालुक्यात उभं करायचं, ज्यांच्या अंगात किंवा ज्यांच्या रक्तात काँग्रेस आहे असे सर्व काँग्रेसजण अगदी दोंडाईचा, शिंदखेडा, नरडाणा किंवा पूर्ण तालुक्यातनं ही छोटेखानी मिटिंग होती. येणाऱ्या काळात आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, नगरपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, तर ह्या सर्व निवडणुकांमध्ये काँग्रेस पक्ष हा पूर्ण ताकदीने उतरेल आणि ह्या तालुक्यातला सर्वात मोठा पक्ष म्हणून उभा राहील, अशी ह्या निमित्ताने मी सर्व कार्यकर्त्यांच्या निमित्ताने ग्वाही देतो आणि थांबतो.
आज शिंदखेडा शहरात काँग्रेस परिवाराची मिटिंग आयोजित केली होती. सन्माननीय कुणाल बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही शिंदखेडा तालुक्यात सांगू इच्छितो, येणाऱ्या ज्याही निवडणुका आहेत, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असतील, आम्ही सर्व काँग्रेसी ताकदीनिशी लढणार आहोत येणाऱ्या निवडणुकामध्ये. म्हणून काँग्रेसला कुणी कमी समजण्याचा कुणी समजत असेल शिंदखेडा तालुक्यात, तर आम्ही पूर्ण काँग्रेस शिंदखेडा तालुक्यात गण गट आणि गावात जाऊन काँग्रेसचा प्रचार प्रसार करून येणाऱ्या निवडणुकीत ताकदीशी लढणार आहोत. जय काँग्रेस.
दिनांक बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी शिंदखेडा तालुका काँग्रेस परिवाराची मिटिंग झाली. परिवार याच्यासाठी की शिंदखेडा तालुकामध्ये जेवढे काँग्रेसचे पदाधिकारी आहेत, जेवढे सेल आहेत, सर्वांनी मिळून ही मिटिंग, प्राथमिक मिटिंग आयोजित केली आहे. याचा मागचा उद्देश हाच आहे की तालुक्यामध्ये काँग्रेस जिवंत आहे, नुसती जिवंतच नाही तर फार ताकद आहे, ताकद आहे, यासाठी सुरुवात केलेली आहे. एक काही कार्यकर्त्यांसह, काही पद पदाधिकाऱ्यांसह आज ही आपण मिटिंग मिटिंगला सुरुवात केली आहे. येणाऱ्या काळात काँग्रेस पक्षाची फार मोठ्या लेवलला मिटिंग होणार आहे. सर्व वरिष्ठ नेते, तालुक्यातील सर्व सेलचे पदाधिकारी उपस्थित राहतील आणि तालुक्यात येणाऱ्या, भविष्यात येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत, नगरपालिका असतील, पंचायत समिती, जिल्हा परिषद असतील, या सर्व निवडणुकांना शिंदखेडा तालुक्यातील काँग्रेस पूर्ण ताकदीने सामोरं जाणार आहे आणि नुसतं सामोरं जाणारच नाही तर विजयश्री खेचून आणणार आहे, यात काही शंका नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.